नमस्कार. आजचे पंचांग बुधवार बारा जून वीसशे चोवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत राहो. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. Panchang Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चरा चंद्रास्त व इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. दिनांक बारा जून वीसशे चोवीस, तीन बुधवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधी नाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजता तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी, चंद्रोदय सकाळी अकरा वाजून सात मिनिटांनी तर चंद्रास्त तेरा जून रोजी बारा वाजून सहा मिनिटांनी सकाळी. मास वैशाख पक्ष शुक्ल, तिथी षष्टी संध्याकाळी सात वाजून सोळा मिनिटापर्यंत, त्यानंतर सप्तमी तिथी चालू होईल. नक्षत्र मघा तेरा जूनला दोन वाजून बारा मिनिटांनी पर्यंत, योग हर्षण पाच वाजून सोळा मिनिटापर्यंत संध्याकाळी, करण कौलव सकाळी सहा वाजून सतरा मिनिटापर्यंत, त्यानंतर तैतील करण सुरू होईल जे रात्री सात वाजून सोळा मिनिटापर्यंत चालेल. त्यानंतर गर हे करण सुरू होईल. चंद्र राशी सिंह, सूर्यराशी वृषभ, सूर्य नक्षत्र मृगशिरा. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून पस्तीस मिनिटापासून ते पाच वाजून अठरा मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त आज बुधवार असल्या कारणाने नाही. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून एकावन्न मिनिटापासून ते तीन वाजून चौवेचाळीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून पंधरा मिनिटापासून ते सात वाजून सदोतीस मिनिटापर्यंत. अमृतकाल दुपारी अकरा वाजून तेहतीस मिनिटापासून ते सॉरी रात्री अकरा वाजून तेहतीस मिनिटापासून ते तेरा जून रोजी एक वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. राहुकाल हा अतिशय अशुभ काल दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटापासून ते दुपारी दोन वाजून अठरा मिनिटापर्यंत. या काळात कोणतेही कार्य करावयास घेणे वर्ज्य. गुलिक काल सकाळी दहा वाजून एकोणसाठ मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी सात वाजून चाळीस मिनिटापासून ते नऊ वाजून एकवीस मिनिटापर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण, दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जाण्यास टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येतील. मी तुम्हाला मागील भागात मागील दोन भाग तीन भागांमध्ये बुधवारी मी तुम्हाला पांढरे बुधवार याबाबत माहिती दिलेली आहे. ते तुम्ही ज्या लोकांना नोकरी किंवा कोणत्याही प्रकारच्या यशासाठी नोकरी आहे, प्रमोशन आहे किंवा बिझनेसमध्ये ग्रोथसाठी करण्यासाठी अतिशय सुंदर असं पांढरे बुधवार व्रत सांगितले आहे. ज्या कुणाला ते शक्य होत आहे ते त्यांनी करावे. तुम्ही त्यासाठी माझे मागील व्हिडिओ बघावे, त्यामध्ये तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती मिळेल. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे ही विनंती. आपला आजचा दिवस ईश्वर कृपेने चांगला जावो. धन्यवाद.